नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षणाचा विषय अखेर सरकारनं मार्गी लावला. सरकारनं 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय विधानसभेत सर्वमतानं मंजूर केला. मात्र या निर्णयानंतर देखील मराठा समाजामध्ये तेवढा आनंद दिसून आला नाही. दुसरीकडं मराठा आरक्षण आणि ओबीसी मधूनच कुणबी प्रमाणपत्र या मागणीसाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेपासून म्हणजे 24 फेब्रुवारीपासून प्रत्येक गावागावात रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय. आता प्रश्न हा आहे की मनोज जरांगे पाटील हे आदेश देतील आणि समाजातील महिला, पुरुष, तरुण वर्ग हे सगळे कामाला लागतील, ही आजपर्यंतची पॉलिसी होती. आजपर्यंत त्या पद्धतीनं समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. पण आता काही अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं ही जरांगे पाटलांकडून देखील मिळणं अपेक्षित आहे. जरांगे पाटील हे जेव्हा उपोषणाला बसले अंतरवली सराटीमध्ये, म्हणजेच जो लाठी हल्ला झाला, लाठी चार्ज झाला, त्याच्या अगोदरचे त्यांचे जे मुद्दे होते ते काय होते? तर ते मुद्दे होते की मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाच्या बांधवांना, भगिनींना कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, ही एकमेव आणि महत्त्वाची मागणी होती. लाठी हल्ला झाल्यानंतर लाठी हल्ल्यातील जे कोणी दोषी पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करावी, निलंबनाची कारवाई करावी, अशा पद्धतीनं मागणी पुढे आली. त्यानंतर लाठी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून जी काही दगडफेक झाली, त्या ठिकाणी जी दंगल उसळली, त्या दंगलीतील किंवा त्या घटनेतील जे काही गुन्हे आहेत आंदोलकांवर लावलेले ते मागे घ्यावेत. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांच्या एक लक्षात आलं की शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत अख्खं मंत्रिमंडळ, विरोधी पक्ष हे सगळे अंतरवली सराटीमध्ये येऊन त्यांच्या नाकदुऱ्या काढतायत, त्यांच्या पुढं पुढं करतायत, त्यांना झुकून वाकून नमस्कार घालतायत. आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी थोडीशी ताठर भूमिका घेतली. हो, ती ताठरच म्हणावी लागेल, कारण त्यांचा जो मूळ मुद्दा होता तो बाजूला पडला आणि त्यांनी सरसगट कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे ही मागणी केली. आता सरसगट कुणबी प्रमाणपत्र देणं म्हणजे तोंडच्या भातपोळ्या नाहीत हे त्यांना देखील माहिती, पण जरांगे पाटलांनी आपल्या आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्णय घेतला. सरकारने देखील अनेक वेळा अधिकारी लेवलच्या जे कोणी शिष्टमंडळ असेल ते किंवा मंत्र्यांचं शिष्टमंडळ, आमदारांचं शिष्टमंडळ, या सर्वांच्या माध्यमातून जरांगे पाटलांबरोबर संवाद चालू ठेवला आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. पण जसजशी गर्दी वाढू लागली, त्यांना मिळणारा रिस्पॉन्स वाढू लागला आणि हा मुद्दा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचला, तेव्हा जरांगे पाटलांनी मग आंदोलन बदललं, गावबंदीचं आंदोलन सुरू केलं. गावबंदीच्या आंदोलनाला मिळालेला रिस्पॉन्स पाहिल्यानंतर त्यांनी सरकारला इशारा देण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये इशारा सभा घेण्याचा देखील निर्णय घेतला. या दरम्यान सरकारने त्यांच्याकडून काही वेळ मागून घेतला. सुरुवातीला नकार देणाऱ्या जरांगे पाटलांनी नंतर वेळ देखील दिला. वेळ दिल्यानंतर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे केले. अगदी पहाटे 3 वाजेपर्यंत सुद्धा लोक त्यांची रस्त्यावर वाट पाहत होते. एरवी महाराष्ट्रात काय देशात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री 10 नंतर कुठलेही लाऊडस्पीकर, भोंगे लावता येत नाहीत, सार्वजनिक ठिकाणी सभा संमेलनं घेता येत नाहीत. हा नियम सर्वसामान्यापासून ते श्रीमंतांपर्यंत, राजकारण्यांपर्यंत सगळ्यांना आहे. पण जनरेटा पाहता या नियमाकडे देखील सरकारने दुर्लक्ष केलं, गृह विभागाने देखील दुर्लक्ष केलं आणि पहाटे 3-3, 4-4 वाजेपर्यंत जरांगे पाटलांच्या सभा तुडुंब झाल्या. आता हे सगळं झाल्यानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारबरोबर डायलॉग सुरू केले, पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं. ते आंदोलन सरकारने स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंतरवली सराटीमध्ये जाऊन त्यांचं उपोषण सोडवलं. त्यानंतर मात्र जरांगे पाटलांच्या कदाचित एक लक्षात आलं की स्वतः मुख्यमंत्री येत आहेत म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात एक मोठी पॉप्युलॅरिटी मिळाली. ते सांगतात निश्चितपणे त्यांचा हेतू असा नाहीये की त्यांना कुठेतरी खूप प्रसिद्धी मिळवायची, त्या माध्यमातून त्यांना काहीतरी वेगळं पदरात पाडून घ्यायचं, हे नाहीये. पण या आंदोलनामध्ये झालंय काय हे आम्ही इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय की जरांगे पाटील हे केंद्रबिंदू होते, केंद्रस्थानी होते, पण आजूबाजूला जे कोणी लोक असतील ना, थिंक टँक म्हणून एक काही लोक सोबत लागतात, ते थिंक टँक होते की नाही ही आता शंका येऊ लागली. आणि ती शंका येण्याचं कारण काय, जरांगे पाटलांनी 20 तारखेला बीडच्या सभेमध्ये असं जाहीर केलं की 26 जानेवारी पर्यंत आपण मुंबईला धडक मारणार आहोत, मुंबईला जाऊन आपण मुंबईच्या आंदोलन करणार आहोत, मुंबईचे नाक दाबणार आहोत, सरकारचं नाक दाबणार आहोत. आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी मुंबईकडे कूच देखील केली, प्रयाण देखील केलं. जागोजागी गावागावामध्ये त्यांचं प्रचंड जल्लोषात स्वागत झालं. त्या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत असलेल्या लाखो मराठा बांधवांच्या राहण्याची, खाण्याची, झोपण्याची सगळी व्यवस्था ही तिथल्या तिथल्या सर्वधर्मीय सर्व जातीय लोकांनी केली. म्हणजेच त्याला प्रचंड रिस्पॉन्स लाभला. लोकांचा एक विश्वास निर्माण झाला होता की जरांगे पाटील हे आपल्यासाठी काहीतरी करतील. मग आता जे आरोप होत आहेत, अजय बारसकर महाराज असतील किंवा इतर कुणी असतील, हे जे आरोप करतायत की मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले, मनोज जरांगे पाटलांना कुणाचे फोन येत होते, मनोज जरांगे पाटील वाशीला असेल, चाकणला असेल किंवा इतर ठिकाणी बंद खोलीआड कुणाशी त्यांनी चर्चा केली. आणि आमच्याही मनात काही प्रश्न आहेत, पण आम्ही ते थेटपणे विचारण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. कारण आंदोलन जर का यशस्वी होत असेल आणि आंदोलनामधून जर का लाखो लोकांचं कल्याण होत असेल तर निश्चितपणे त्या आंदोलनाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्यामुळं पण जरांगे पाटील हे फक्त चिडचिड करून, म्हणजे अजय बारसकरांनी जर का आरोप केला, पत्रकार परिषद घेतली, तर त्यांना भोंदू महाराज किंवा त्यांच्यावर टीका टिप्पणी करून किंवा चिडचिड करून जमणार नाही. त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये मराठवाड्याचे आयुक्त हे त्यांना समजून सांगण्यासाठी किंवा त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आलेले आहेत आणि ते जर का सरकारपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांची आईमाई उद्धारणार असतील तर जरांगे पाटलांना ही भाषा शोभते का? तुम्हाला वैताग आलाय, तुम्हाला संताप आलाय, राग आलाय, सगळं मान्य आहे, पण ही भाषा शोभते का एखाद्या आंदोलकांना, ज्याचं महाराष्ट्रात नव्हे देशात नाव झाले, ज्याच्या पाठीशी एका आवाज दिला तर लाखो करोडो लोक उभा राहत आहेत, त्याच्या तोंडात ही भाषा शोभत नाही. दुसरी गोष्ट, वाशीला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जो काही जल्लोष मेळावा झाला, जो काही गुलाल उधळला गेला आणि हजारो लाखो मराठा बांधवांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जरांगे पाटलांमुळे आम्हाला आरक्षण मिळालं, आमचा लढा यशस्वी झाला, हे जे काही सांगितलं होतं, मग ती दिशाभूल होती का? का तुम्हाला तो ड्राफ्ट काय आहे हे वाचण्याचं सुद्धा स्वारस्य वाटलं नाही किंवा त्यात काय लिहिलंय हे कळलं नाही? याचा अर्थ तुमच्यासोबत थिंक टँक नव्हता. तुम्ही या जरांगे पाटलांनी वाशीला मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्याच्या अगोदर किंवा त्यांनी तो ड्राफ्ट आणून दिल्यानंतर असं सांगितलं होतं की आम्ही आमचे वकील मित्र असतील, तज्ज्ञ मंडळी असतील यांच्याशी चर्चा करू. मग ती अधिसूचना आहे, अधिसूचनेवर हरकती येणारच, त्या हरकतीचा निपटारा केल्यानंतरच त्याचा अध्यादेश राज्यपालांच्या सहीने निघेल. ही साधी गोष्ट जरांगे पाटलांच्या लक्षात आली नाही का? जर का जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही, ही जर का भूमिका घेतली असती तर आज हे उपोषण करण्याची वेळ आली असते का? या उपोषणाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा किंवा या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा जीव टांगणीला लागलाय हे लक्षात येत नाहीये का? ग्रामीण भागामधील माणसाला जर का रस्ता रोको असेल तर एसट्या मिळणार नाही, खाजगी वाहनं मिळणार नाही, त्याची शहरातली काही कामं असतील तर ती बंद होतील. आणि त्यामुळं स्वतःच्या चुका कधीतरी मान्य करणार आहेत का जरांगे पाटील? त्यांच्यामुळं लाखो लोक एकत्र आले, त्यांच्यामुळं समाजाच्या प्रश्नांची जाण सरकारपर्यंत पोहोचली, सरकारला त्यांनी जागं केलं, हे सगळं मान्य. पण या आंदोलनादरम्यान वारंवार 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 ते जे भूमिका बदलत गेले, त्यांच्या डिमांड वाढत गेल्या आणि सरते शेवटी वाशीमध्ये जो आनंदोत्सव मेळावा, जो जल्लोष मेळावा झाला, जे यश पदरात पडलं, ते अवघ्या 4 दिवसात त्यांनी स्वतःच कसं काय डिक्लेअर केलं की आमची फसवणूक झाली? मग तुम्हाला तो जर का ड्राफ्ट वाचायला दिला होता, तुमच्याबरोबरच्या तज्ज्ञ मंडळींना वाचायला दिलेला होता, तर मग तुम्ही त्यावेळी डोळ्यावर पट्टी बांधून बसला होतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जरांगे पाटलांना द्यावी लागणार आहे. आज आंदोलन सुरू आहे, गरजवंत मराठ्यासोबतच सर्व धर्म समभाव असलेले सगळे समाज हे जरांगे पाटील आणि या आंदोलकांच्या पाठीशी आहेत. पण थोडाफार सर्वसामान्य माणसाचा देखील विचार करून आंदोलनाची पुढील दिशा जर का ठरवली आणि सरकारबरोबर आंदोलनाच्याच माध्यमातून संवाद साधण्याच्या ऐवजी थेट बैठकांमधून जर का संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे चांगला तोडगा निघू शकेल असं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.